काय विषय वडापात्र?
सांगा जरा वडापात्राचा विषय काय आहे?
बोला की बोला.
पत्रा शेड आहे ना, पूर्ण पाणी येते सर पावसाळ्यात.
म्हणजे तुम्ही इथं कधीपासून राहताय?
राहतो आम्ही. आम्ही आता राहायला तिथं 20-22 वर्ष झाली.
किती करायचं?
तिथं एक 12-13 पूर्ण पट्टाच तेवढं.
जागा कोणाची आहे?
ग्रामपंचायत.
उतारा ग्रामपंचायत.
काय उतारा काय दिलं?
नाही नाही, त्या जागेचा उतारा कोणाचा दिसतोय? आता तुमच्या नावावर जागा नाही.
नाही.
उतारा कोणाचा? नगर परिषदेने निघतोय कोणाचा? महाराष्ट्र शासन.
नगर परिषद.
कुणा कोणाची घर आहे तिथं?
महाराष्ट्र शासन. कोणाकोणाची घर आहे ते वडापात्रात पत्रा शेड कोणाकोणाची घर आहे?
तुम्हाला दुसरीकडे घर नाही?
नाहीच घर, आम्हाला जागाच नाही, घर नाही.
सर, परिस्थिती तिथली अशी आहे की पाऊस आला की नाही पूर्ण घरादारात
पूर्ण पाणी, घराचं पाणी.
त्याच्यावर
वडा नाही का?
वडा आहे.
आणि आमदार साहेबांना विनंती आहे की पहिला ह्या लोकांना
तुमच्या घरात लाईट आहे का?
आहे सर, लाईट.
2011 पूर्वी, 2011 पूर्वीची आहे ना?
नाही नाही, आता 7, 8, 10.
नळ कनेक्शन पण आहेत साहेब.
आता
आणि नळ कनेक्शन कधीच आहे?
पण आता सुरुवातीला.
लेटेस्ट आहे साहेब.
पहिले नव्हते सरकारचा.
3-4 वर्ष झाले.
सरकारचा वीज पीत होतं पाणी.
मग तुम्हाला तिथं पाहिजे, दुसरी घर तिथून चालतंय.
आता तुमची मर्जी सर, आम्ही काय तिथं जातो, इथं बाजू तुम्ही राहतो.
देतो घर बांधून. हा. बोला की.
नाही नाही, आता ते वडापात्र आहे, बरोबर आहे, पण ते वडापात्र आहे, पाणी खूप त्यामध्ये येते.
मी सांगतो तुम्हाला. डॉक्टर साहेब बोला.
बोला सर.
नमस्कार. मी मला वाटतं 3 दिवस, 3-4 दिवसापूर्वी येऊन गेलो. सगळ्यांना माहिती आहे चिन्ह कुठलं आहे?
अजून दे, अजून दे, आरडू दे त्याला.
किती लोक उभी आहेत? नगराध्यक्ष पदाला मी उभा आहे, नगरसेवक म्हणून कोण उभा आहे?
सुभाष भाऊ एक आहे सर, ते ताई एक आहे.
हे प्रताप चव्हाण. बरोबर आहे? हे आपले आमदार साहेब आहेत.
देवराज.
ज्या ज्या रस्ते, पाणी हे मूलभूत गरजा आम्हाला पूर्ण करता येतील. कारण आमचं सरकार आहे वरती, आमचे सरकार आमच्याच लोकांना निधी देणार, आमचेच लोक आपल्या जतचा विकास करणार. जतमध्ये तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या आम्ही करून द्यायला तयार आहे. फक्त तुम्ही मनापासून तयार पाहिजे. भारतीय जनता पक्षाचं भाजप आहे. इतरांना तुम्ही निवडून दिलं काय तर येत नाही. आम्हाला मत टाका म्हणे, आम्ही लई काम आहे, आम्ही तुमचं जवळच आहे, आम्ही कसं आलत नाही, असं कोणी सांगितलं तर जत आहे तसं राहील. कारण त्यांच्या खिशातून कोण रस्ते काढणार नाही, त्यांच्या खिशातून ते काय डेव्हलपमेंट घेणार नाही आणि सरकार त्यांना पैसे देणार नाही, कारण सरकार आमचं आहे, भाजपचं सरकार आहे. त्यामुळं परत आहे तसं होईल. त्यामुळं निदान ह्यावेळी असं आहे का की तुम्ही माझ्यासाठी राहू दे, तुमच्या स्वतःसाठी भारतीय जनता पार्टीच्या दाबलं तर निश्चितपणे आमदार साहेब जतसाठी निधी आणतील आणि आपली डेव्हलपमेंट होईल. जर वेगळं दाबलं तर परत आहे तशी 1000 2000 आणि असं राहील, त्याला आम्ही जबाबदार नाही. त्यामुळे हे पहिल्यांदा आता काय करा, फसवाफसवी करा. त्यांनी विचारलं तर आम्ही तुमचंच आहे म्हणा आणि आम्हाला मत टाका, एवढं तर जमते का नाही? आता वर्षानुवर्ष त्यांना टाकत आलाय, एक दिवस बदल करा म्हणजे बदल होईल.
20 वर्ष झाले
एक दिवस तुम्ही मताचा बदल करा, शहराचा बदल होईल.
आणि कोण आहे?
एवढं साधं गणित आहे. तुम्हाला बदल पाहिजे ना, मग मतामध्ये बदल करा. एवढं तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.
प्रत्येक 5 वर्ष तसंच करतोय सर. आमचं काय अजूनपर्यंत काय झालेलं नाही.
आम्हाला निवडून येणार
5 वर्षांना परत परत 5 वर्षांनी दुसरे हाय तिथंच आहे पाण्यात.
अजून पण पाण्याची लई टेन्शन होती. आता जरा पाणी जरा यायला लागलं.
दिवसाला येत पाणी.
पाणी पण गाडी नाही, कुठली पण सोय आमच्याबद्दल.
नाही, पहिल्याच्या आमदारांची ताकद बघा आणि या आमदारांची ताकद बघा.
गटार स्वच्छ होत नाही, होत नाही.
आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी आलोय. डॉक्टर आरळी आहेत, माननीय सुभाष काळे, हेमलताताई चव्हाण, माननीय सुभाष मोदी, अमोल हाके, गोपाळ पात्रवट, परशुबाई कुठे गेले? परशुबाई मोदी. आणि तुम्ही सर्वजण या प्रभागामध्ये अनेक वर्षापासून तुम्ही राहताय, असे सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तुमचे विषय आता इथं आल्याच्या नंतर लक्षात आले. ती लोक सरकारी जागेमध्ये छोटी छोटी पत्र्याची घरं बांधून राहतायत गेली 20-22 वर्ष.
तर हा प्रश्न तुमचा एकट्याचा शहरात नाही. एकता नगरमध्ये अशी 100भर घर आहेत, ते सरकारी जागेत राहत आहेत. उमराणी रोडला तर ती संख्या 400च्या घरात आहे. छोटी छोटी पत्र्याची घरं 10 बाय 10, ना त्याला खिडकी आहे ना त्याला दरवाजा पत्र्याचाच आहे, अशा साध्या घरात राहत आहेत. निगडी रोडला ती घराचे भाऊ बहीण 12 घर आहे, रस्त्यावरती राहत आहेत ते, सरकारी जागेत पण नाही, रस्त्यावर आहे. आणि चिंबनगर म्हणून आहे 7 नंबर मध्ये, तिथं 7 वर्षापासून तिथं पण चांगले लोक आहेत, गरीब लोक, त्याच्या नावावर पण अजून घर झालं नाही. आता मी आमदार आल्याच्या मी काय केलं ते तुम्हाला सांगतो. ज्या 2011 पूर्वी सरकारी जागेत आहेत आणि 11 पूर्वी असा त्यांच्याकडे एक पुरावा आहे तुला पण, म्हणजे ग्रामपंचायतच्या पाणीपट्टी, ग्रामपंचायत घरपट्टीवरती त्याच्याकडे लाईटीला आहे. आता इथं तुम्ही जेवढ्या उभा राहिलेल्या माझ्या आहात, 2011 पूर्वीचा असेल तर तुम्ही राहता ती जागा आम्ही तुमच्या डायरेक्ट नाव करू शकतो. नंबर 1, जर तुमच्याकडे पुरावा नसेल 2011 तर आम्ही सगळ्या लोकांची मागच्या 15 पूर्वी दोन होत्या, त्या म्हणले आम्हाला घरच नाही, आम्ही भाड्याने राहतो. तुम्हाला विचार तुम्ही करा काय, तर त्या मी मोलकरीण काम करतो, दोन्ही भाड्याने काम करतो. एकीला 6,000 पगार मिळत होता, एकीला 4,000, भाडं किती मिळत तर 2,000. आता 6,000 पगारातनं भाडं 2,000 दिल्यावर ते काय? आणि म्हणून मागं राजकारण काय झाले मला घेणं नाही. आम्हाला जत शहरातल्या गरीब लोकांच्यासाठी काय करता आलं तर त्या आनंद सर्वात जास्त होईल राजकारणामध्ये. आणि म्हणून ज्या लोकांना स्वतःच्या हक्काचं घर नाही त्या सगळ्या लोकांना हक्काचं घर देणं ही आमच्या निवडणुकीची प्राथमिकता आहे. उद्या जे 2 तारखेला जे मत आहे त्याचा अजेंडा नंबर 1चा हा आमचा विषय आहे की ज्यांना नाही त्याला द्यायचं पहिले.
आणि त्याच्यासाठी लागणारा निधी मी स्वतः घेऊन येतोय. आता तुम्ही चव्हाण साहेब पुढे गेले या यांची 300 घरं गेली 10 वर्ष बंद आहेत. निगडी रोडला तुम्ही बघितलं, अर्ध्या आधी घरं झाली त्या गोडाऊनच्या तिथं पारधी समाजाचे. हे एवढे सांगितलं, मी त्यांच्याबरोबर टेबल टेबल फिरून मंत्र्याकडे 4 वेळा घेऊन जाऊन आम्ही ती सगळी मंजूर करून आणले. पुढच्या महिन्याभरात त्याचं काम सुरू. सगळ्या लोकांना तुम्ही, आम्ही कोणी शब्द देणारी लोक नाही. तुम्हाला माझी विनंती आहे, आता पिण्यासाठी तुम्हाला 10 दिवसांनी येते, पण येण्याचा टायमिंग फिक्स नाही आणि कधी येणार, कधी पहाटे येतोय, कधी रात्री येतोय, कधी सकाळी येतोय, कधी दुपारी येतोय, कधी संध्याकाळी येतोय. तुम्ही समजा कामाच्या निमित्तानं बाहेर गेला आणि घरी पाणी आलं, काय करणार काय, परत 10 दिवस तुम्हाला.
लग्नात झाली तर जाते, त्या पाणीच भेटत नाही, जात लग्नाला
मग आता तुम्हाला पुढच्या 4 महिन्यानंतर 24 तास पाणी आम्ही देणार आहे. मग तुम्ही काय करणार सांगा?
सगळं काय
कार्यक्रम भेटत, कार्यक्रम भेटत.
पाईपलाईनचं काम सुरू आहे का नाही तुम्हाला?
माहित आहे.
कोणी आली ते काम?
तुम्हीच आणलाय.
मग आता तुम्ही आशीर्वाद द्या आम्हाला. आता 10-10 दिवस तुम्ही पाण्याची वाट बघत होता, आता तुम्हाला 24 तास आणि हे बिजलीचं पाणी आहे ना, असं स्वच्छ पाणी ते देणार आहे.
देणार की देणार.
तर असा फिल्टर तिथं बसवतोय आपण स्वच्छ पाणी आणि 24 तास कधी पण तावी फिरवली का पाणी, अशी सोय करतोय. मग आता तुम्हाला माझी विनंती आहे, 4 नंबर लोकांना तुम्ही आणि आमचे 2 उमेदवार आहेत, सुभाषराव आणि हेमलताताई, त्यांना तुमचं मतदान द्या. या गंधर्व नदीच्या बाजूला बांधून आहे तिथं काय परिस्थिती त्या गंधर्व नदीचं
काय सगळं नाही वास मारत
आहे का नाही? मेले ते
पत्री सगळं मग तिथं.
अशी त्या कडनी किती घर असतील सगळ्या पूर्ण नदीच्या कडेने,
पुरा
आम्ही अलीकडे पल्ली तिकडचे का
सगळीकडून
भरपूर आहे, 100 भरपूर आहे.
जास्त
त्या घरातल्या लोकांना एकदा सांगा की नदी सुशोभीकरणचा एक प्रस्ताव दिलाय सरकारला, ध्यानात पण नाही, ते डोक्यात पण नाही. म्हणजे तुमची ज्या नदी आहे का नाही, ती नदी पूर्ण बांधून येणार, स्वच्छ, आणि जरी आलं तर तिथं थांबणार नाही, सगळं निघून जाणार. सगळंच एक नावाला कसं कॉन्क्रीटीकरण करते अशा पद्धतीचा एक प्रस्ताव दिलाय मी. तो 50-50 कोटी रुपयाचा होईल सगळी नदी.
हा,
आता ती नदी कुठे आहे का वय का नाही काय कळत नाही, म्हणजे अशी परिस्थिती आहे ती.
वाडा वाडा.
म्हणजे तुमच्या घराच्या बाजूला जे आता घाणेरडं आहे सगळं, डास आहेत, मच्छर आहेत, सगळं मेलं त्यात, कोंबडी मेली त्यात, सगळं त्यात.
सगळं काय मर
काय सगळं त्या तुम्ही राहताय, तर त्याच्यासाठी एक आम्ही नवीन प्रस्ताव तयार केला आहे. हे सगळे विषय तुम्हाला तुम्ही जरा गोंधळ, त्यामुळे तसंच तुम्ही मतदान आता डॉक्टर साहेबांना द्या.
देणार.
हा?